बिंदास निर्भीड, बिंदास बातम्यांचं निर्भीड व्यासपीठ, Bindass News. Chhatrapati Sambhajinagar जिल्ह्यातील वैजापूर शहरामध्ये गेल्या अनेक दिवसांपासून घाणीचं साम्राज्य पसरलेलं आहे. या घाणीच्या साम्राज्याच्या भोवती अवतीभोवती आपण ज्या वेळेला बघतो तर नागरिकांना दुर्गंधी आणि प्रचंड डासांचं प्रमाण या ठिकाणी सहन करावं लागत आहे. त्यामुळं आरोग्य दिवसेंदिवस धोक्यात चाललेलं आहे. आज छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील याच वैजापूर शहरामध्ये जे मराठवाड्याचं प्रवेशद्वार ज्याला आपण म्हणतो, तर शिवसेना, भारतीय जनता पार्टी आणि अजित पवार राष्ट्रवादी गट या महायुतीच्या माध्यमातून या ठिकाणी हा भव्य दिव्य स्वच्छता मोहिमेचा उपक्रम आठ दिवसांसाठी याचे आज प्रारंभ होतोय आणि आठ दिवस हा कार्यक्रम सुरू राहणार आहे. आपण जसं बघतोय या ठिकाणी महायुतीच्या माध्यमातून आपले शहर स्वच्छ शहर महायुती वैजापूर यांच्या वतीनं हा उपक्रम इथे राबवला जातोय. तर कुठल्या कुठल्या विभागामध्ये या उपक्रमाचं या ठिकाणी सुरुवात होते, कुठल्या कुठल्या विभागामध्ये घाणीचं साम्राज्य पसरलेलं आहे आणि शिवसेना, भाजप आणि राष्ट्रवादी गट कुठल्या कुठल्या विभागामध्ये जाऊन ही स्वच्छता मोहीम कशा पद्धतीने यशस्वी करतात हे पाहणं सुद्धा आता औत्सुक्याचं ठरणार आहे. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील मराठवाड्याचं प्रवेशद्वार म्हणून ज्याला संबोधलं जातं ते स्वच्छ आणि सुंदर शहर एकेकाळी असलेलं पुन्हा घाणीच्या साम्राज्यात गेलं. हे साम्राज्य हटवण्यासाठी शिवसेना एकनाथ शिंदे या पक्षाचे प्रतोद आणि आमदार प्राध्यापक रमेशजी बोरनारे, माजी आमदार भाऊसाहेब तात्या पाटील चिकटगावकर आणि महायुती राष्ट्रवादी अजित पवार गट यासोबत भाजप आणि शिवसेना पदाधिकारी तसेच प्रशासकीय जी यंत्रणा आहे या यंत्रणेचे सर्व पदाधिकारी या ठिकाणी स्वच्छ शहर सुंदर शहर ही मोहीम घेऊन रस्त्यावरती उतरलेले आहेत. काय संकल्पना आहेत? गेल्या अनेक दिवसांपासून प्रसार माध्यमांमध्ये एक बातम्या येत होत्या की वैजापूर शहर जे आहे ते घाणीच्या विळख्यात सापडलेलं आहे, नागरिकांचं आरोग्य जे आहे ते धोक्यात जात आहे. तर काय संकल्पना आहे ज्या मोहिमेला तुम्ही आज सुरुवात केलेली आहे?
आपलं शहर स्वच्छ असावं, सुंदर असावं, ही जी संकल्पना सरकारने त्या ठिकाणी हाती घेतलेली आहे. वैजापूर नगरपालिकेच्या अंतर्गत त्या ठिकाणी जी काही स्वच्छतेची मोहीम होती त्याचं जे टेंडर होतं ते एकतीस डिसेंबर दोन हजार चोवीसला त्या ठिकाणी संपुष्टात आलं. दीड महिना टेंडरची मुदत वाढ दिली. आजही आम्ही टेंडरच्या प्रतीक्षेमध्ये, परंतु आपलं शहर सुंदर करावं म्हणून आम्ही सर्वांनी एकत्र येऊन निर्णय घेतला. शिवसेना असेल, भाजप असेल, राष्ट्रवादी अजितदादाचा गट असेल आणि वैजापूर शहरातल्या वेगवेगळ्या ज्या सामाजिक बांधिलकी असणाऱ्या संघटना असतील, सर्वांनी एकत्र येऊन आठ दिवस ही मोहीम त्या ठिकाणी हाती घेण्याचा निर्णय घेतला. एक दहा बारा दिवसापासून वर्तमानपत्राच्या माध्यमातून त्या ठिकाणी दररोज बातम्या आम्ही पाहतोय.
का वेगवेगळ्या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये केर कचरा त्या ठिकाणी साठलेला आहे. आणि म्हणून काल आम्ही एक बैठक घेतली, मग त्यामध्ये भाऊसाहेब तात्या चिकटगावकर असतील, साबेरबाई असतील, बाबासाहेब पाटील, राजूजी डोंगरे, भाजपाचे आमचे नारायण भाऊ कवडे, दशरथ भाऊ बनकरे, देवकरजी, राष्ट्रवादीचे आमचे रमेशजी चोबे, ज्ञानेश्वरजी आहे, हे सर्व सर्वांनी एकत्र आला. आता सर्वांचं नाम उल्लेख करणं या ठिकाणी महत्वाचं आहे, परंतु काल बैठक घेतली आणि सांगितलं का आपण सर्वांनी एकत्र येऊन त्या ठिकाणी आठ दिवसामध्ये वैजापूर शहरामध्ये ज्या ज्या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये कचरा साचलेला आहे तो त्या ठिकाणी स्वच्छ करण्याचं काम त्या ठिकाणी करायचं आहे. या तिन्ही पक्षाच्या महिला आघाडी मोठ्या प्रमाणात आज रस्त्यावरती उतरलेल्या आहे आणि मग आठ दिवसामध्ये आम्हाला कोणताही स्टंटबाजी करायचं नाही, कोणताही पत्रकार नाही, काय नाही काय नाही. मी तर असं तुम्हाला बोललो का मुलाखत पण घेऊ नका, कारण शेवटी काम महत्वाचं आहे. आणि म्हणून आजच्या या प्रसंगी मी कोणाला वेगळ्यापणाने जाणार नाही, काही वाईट बोलणार नाही, परंतु काही ठिकाणी मात्र प्रशासनाने मला सांगितलं का दहा दहा पंधरा पंधरा वर्ष झाले काही नालेच त्या ठिकाणी निघाले नाही. उदाहरणार्थ सांगायचं ठरलं तर सूरज लॉनला काल मी एका कार्यक्रमाला गेलो, तात्या मला भेटले, मला सांगितलं बोरनारे सर ही नाली बघा म्हणे किती दिवस झाले निघालीच नाही. तोही एक भाग त्या ठिकाणी महत्वाचा. आणि म्हणून आठ दिवसामध्ये आम्ही हे सगळ्या नाल्या असू द्या, लाडगाव रोड असू द्या, गंगापूर रोड असू द्या, कॉलेजचा रोड असू द्या, स्टेशन रोड असू द्या, विशेष म्हणजे दोन्ही भाजी मार्केट त्या ठिकाणी असू द्या, जिथं जिथं केअर कचरा मोठ्या प्रमाणामध्ये ते स्वच्छ करण्याचं काम आम्ही आठ दिवसामध्ये त्या ठिकाणी सगळ्या संघटना, सगळे महायुतीचे सर्व पदाधिकारी एकत्र येऊन आम्ही ते काम त्या ठिकाणी करणार आहे आणि प्रशासनाला त्या ठिकाणी मदत करणार आहे. दुसरा विषय राहिला आता टेंडरचं काय, निश्चित टेंडर होईल, स्वच्छता परत जशास तशी त्या ठिकाणी होईल, परंतु मी सर्व व्यापारी आणि सर्व जनतेला आव्हान करणारे, विनंती करणारे का आपण सुद्धा काळजी घेतली पाहिजे. मनाला वाटेल त्या ठिकाणी कचरा टाकू नये, कारण शेवटी शहर आपलं आहे. जसं आपण घर स्वच्छ करतो तसं आपलं शहर सुद्धा स्वच्छ केलं पाहिजे. आता दामू सेठने एक खूप चांगली संकल्पना मांडली, दामू सेठ पारिकनी, का ते त्या ठिकाणी म्हणले का बोरनारे सर आपण एक पारितोषिक ठेवू का जो भाग गल्ली कॉलनी चांगली राहील त्या गल्लीला, त्या व्यापाऱ्याला, त्या नागरिकाला पारितोषिक देण्याचा निर्णय त्या ठिकाणी घ्यायचा. अत्यंत चांगली संकल्पना आहे. आणि म्हणून आजच्या प्रसंगी मी सर्वांना मुद्दाम विनंती करीन आणि सर्वांचे आभार मानील का सर्व सकाळी सात वाजेपासून या ठिकाणी काम करताय एवढं आणि सुंदर शहर करण्याची आमची त्या ठिकाणी भूमिका आहे. धन्यवाद.
आपल्यासोबत माजी आमदार आहेत भाऊसाहेब तात्या पाटील चिकटगावकर. तात्या, पहिल्यांदा असं होत आहे जे लोकप्रतिनिधी आहेत त्यांना स्वच्छतेसाठी रस्त्यावर उतरावं लागलेलं आहे, तर प्रशासन आणि जनता यासाठी प्रामुख्यानं काय मुख्य भूमिका असायला हवी होती, काय सांगाल?
कुठल्याही शहरामध्ये फक्त प्रशासनाच्या भरोशावर कुठलाही शहर स्वच्छ होऊ शकत नाही. सामाजिक बांधिलकी म्हणून सर्व पक्षाच्या लोकांनी एकत्र येऊन आपलं शहर सुंदर शहर, स्वच्छ शहर करण्याचा मानस प्रत्येक नागरिकांनी घेतल्याशिवाय हे शहर सुंदर किंवा स्वच्छ होणं अशक्य आहे. माझ्यासारख्या कार्यकर्त्याला विचाराल तर याच्यामध्ये जी गरीब माणसं आहे, अतिशय झोपडपट्टीमध्ये जी राहतात, छोट्या छोट्या वस्त्यामध्ये जी राहतात, तिथं घाणीचं साम्राज्य वाढल्यामुळे त्या घरातलं आरोग्य धोक्यात येऊन त्यांची जी दैनंदिन कमाई आहे ती दवाखान्यामध्ये जाते आणि अतिशय वाईट दिवस त्या लोकांना काढावं लागतं फक्त अस्वच्छ शहर असल्यामुळे. त्याच्यामुळे हे आपण जसं सुंदर दिसावं याच्याकरता, कपडे सुंदर घालावं याच्याकरता आटोकाट मेहनत करतो, प्रयत्न करतो, घर स्वच्छ राहावं याच्याकरता, तसं शहर सुद्धा स्वच्छ राहावं याची एक सामाजिक बांधिलकी म्हणून सगळ्या पक्षाला एकत्र आणण्याचं काम करून आज सकाळपासून सात दिवसाचा हा कार्यक्रम आमदार साहेबांनी हाती घेतला, त्याबद्दल मी मनापासून त्यांना धन्यवाद देतो. सगळ्या पक्षांच्या सर्व ज्यांनी सहभाग घेतला त्यांनाही धन्यवाद देतो आणि हे शहर स्वच्छ करूया, सुंदर करूया असा आत्मविश्वास व्यक्त करतो, थांबतो.
आपल्यासोबत डॉक्टर राजीवजी डोंगरे आहेत आणि आपण त्यांच्याशी सुद्धा संवाद साधणार आहोत. तर काय सांगाल, प्रामुख्यानं जसं तुम्ही म्हटले होते की कॉन्ट्रॅक्ट पद्धत जी आहे स्वच्छतेसाठी तर ती खूप धोक्यात जाते, ते कागदावरती राहते, आज त्याचं प्रत्यक्ष पाहायला मिळतंय की त्या त्या पद्धतीनं अंमलात येत आहेत, काय सांगाल?
आज आपण वैजापूर शहरामध्ये शिवसेना पक्षातर्फे, त्याचबरोबर राष्ट्रवादी काँग्रेस आणि भारतीय जनता पार्टी, आज आमदार साहेब रमेश पाटील बोरनारे, त्याचबरोबर माजी आमदार भाऊसाहेब पाटील चिकटगावकर यांच्या नेतृत्वाखाली स्वच्छतेचा कार्यक्रम आपण हाती घेतलेला आहे. गेल्या अनेक दिवसापासून शहरामध्ये घाणीचं साम्राज्य पसरलेलं आहे. कारण तुम्ही बघितलं असेल तर गेल्या अनेक वर्षापासून काही नाल्या साफ झालेल्या नाहीत. त्याचबरोबर घाणीचं साम्राज्य पसरल्यामुळं आरोग्याचे प्रश्न निर्माण झाले. वैजापूर शहराला स्वच्छ पिण्याचा पाणी पुरवठा होत नाही आणि म्हणून अनेक समस्या आहेत आणि त्याच्यावर प्रशासनाला मदत करावी ह्या उदात्त हेतूने आणि त्याचबरोबर आपली सामाजिक बांधिलकी जपावी ह्या उद्देशाने सर्व राजकीय पक्षाचे मंडळी, त्याचबरोबर सामाजिक कार्यकर्ते आणि सर्व समाजातील सर्व घटक यांनी सर्वांनी एकत्र येऊन गाव स्वच्छ करण्याचा निर्णय घेतलेला आहे. त्याबद्दल मी आमदार साहेब रमेश पाटील बोरनारे यांचे मनपूर्वक असे अभिनंदन करतो.
लोकप्रतिनिधींसोबत नागरिक रस्त्यावर उतरलेले आहेत. रस्त्यावरच्या या मोहिमेला यश मिळताना पाहायला मिळत आहेत. ही मोहीम जर सत्यात उतरली तर स्वच्छ शहर सुंदर शहर अशी भूमिका आपल्याला या ठिकाणी वैजापूरमध्ये पाहायला मिळणार आहे. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील वैजापूर शहरामध्ये ही स्वच्छता मोहीम सुरू आहे आणि या स्वच्छता मोहिमेमध्ये महिलांनी सुद्धा सहभाग घेतलेला आहे. महायुती, शिवसेना, राष्ट्रवादी अजितदादा पवार गट आणि त्याचसोबत या ठिकाणी भाजप जे आहेत यांच्या वतीनं महिला आणि पुरुष या ठिकाणी सहभागी झालेले आहेत. आपल्यासोबत आमदार साहेबांच्या परिवारातील काही सदस्य आहेत, आपण त्यांच्याशी संवाद साधूया. काय भूमिका आहे, नेमकं काय कुठलं विजन घेऊन तुम्ही आज वैजापूरच्या स्वच्छतेसाठी आज ही मोहीम राबवतायत?
आमदार रमेश बोरनारे सर आणि भाऊसाहेब तात्याजी गडगावकर यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही सुंदर शहर स्वच्छ शहर ही मोहीम हाती घेतलेली आहे. आणि ही मोहीम हाती घ्यायचं कारण असं की सध्या वैजापूरची स्थिती जर पाहिली तर पूर्ण गावात मेन पेठेत म्हणा, पूर्ण कॉलन्यांमध्ये इतका जास्त कचरा साठलेला आहे आणि त्या कचऱ्यामुळं डासांचं प्रमाण आणि जे आजाराचं प्रमाण हे खूप जास्त प्रमाणात वाढलेलं आहे आणि छोट्या मुलांना म्हणा, वयस्कर लोकांना याचा खूप जास्त त्रास होतोय आणि त्याच्यामुळं आम्ही ही योजना हाती घेतली आहे. तर आमची ही योजना चार पाच दिवसाची आहे. आम्ही पूर्ण शहर हे स्वच्छ केल्याशिवाय शांत बसणार नाही आणि यासाठी आम्ही पूर्ण महायुती सज्ज झालेलो आहोत आणि प्रत्येकाचा याच्यामध्ये तेवढाच खारीचा वाटा आहे. आणि माझं एवढंच सांगणं आहे की सगळ्यांनी मन लावून सगळं शहर आपण स्वच्छ करून आपली ही मोहीम फत्ते करायला.
काय वाटतं, शहरामध्ये कचऱ्याचं साम्राज्य वाढलेलं आहे आणि नगरपालिका जे आहेत आता सध्या प्रशासनाच्या ताब्यामध्ये आहेत, त्या पद्धतीनं पाहिजे तितकी काळजी घेतली जात नाहीये स्वच्छतेसाठी. तर आज ही शिवसेना महायुती यांच्या वतीनं ही मोहीम उभारली जाते.
हो, हे शिवसेना व महायुती यांच्या वतीने हे सर्व स्वच्छता करण्यात येतील आणि आमदार बोरनारे साहेब यांच्या नेतृत्वाखाली आम्ही सर्व वैजापूर स्वच्छ करायचं ठरवलेलं आहे. आणि या पाच दिवसात सकाळी व संध्याकाळी दोन्ही टाईम आम्ही स्वच्छ करायचं ठरवलंय. आणि जो नवी भाजी मंडी सुद्धा इतका कचरा आहे आणि खरंच जसं आपण म्हटली की लहान लहान मुलांना, म्हाताऱ्या माणसांना याचं व्हायरल इन्फेक्शन इतकं होतंय की आजारी पडू लागले, सगळे दवाखाने फुलले त्याच्यामुळं. म्हणून आम्ही सगळ्यांनी असं ठरवलं, आमदार साहेबांनी सांगितलं तसं त्यांच्या नेतृत्वाखाली, मार्गदर्शनाखाली आम्ही सगळं हे स्वच्छ करायचं ठरवलेलं आहे. सर्व परिसर आम्ही, जुनी भाजी मंडी असो कुणी असो, सर्व परिसर आम्ही स्वच्छ करणार आहोत.
काय वाटतं ते शिवसेनेचे एक जबाबदार महिला पदाधिकारी या नात्यानं ही मोहीम एक प्रत्यक्ष जसं संकल्पनेमध्ये आहे त्या पद्धतीनं अंमलात उतरेल का, काय वाटतं?
हा सर, मला पहिले एक सांगायचं म्हणजे आमचे आमदार कार्यसम्राट रमेश बोरनारे सर यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही जी स्वच्छता मोहीम हाती घेतली, सरांचं असं आहे की त्यांनी कुठलंही काम हाती घेतलं तर ते पूर्ण केल्याशिवाय थांबत नाही आणि तीच शिकवण आम्हाला आहे. म्हणून आम्ही हे वैजापूर शहर पूर्ण स्वच्छ केल्याशिवाय राहणार नाही. दुसरी गोष्ट अशी सर, वैजापूर शहरात पूर्ण ठिकाणी कचऱ्याचे ढिगार साचले, प्लॅस्टिक पन्न्या साचल्यात, भरपूर रोगराई वाढण्याचा अशी दाट शक्यता आहे. म्हणून लहान मुलं आहेत त्यांना आजार नको व्हायला काय नाही. मग सरांनी एकच आम्हाला सांगितलं की आपण इतकी स्वच्छता मोहीम राबवायची, सात दिवस आम्ही अतोनात प्रयत्न करणार आहे, मन लावून काम करणार आहे आणि सगळं वैजापूर शहर एकदम स्वच्छ आणि सुंदर बनवणार आहे.
वैजापूर शहर स्वच्छ शहर सुंदर शहर अशी भूमिका या ठिकाणी महिला आघाडीच्या वतीनं महायुतीच्या ज्या कार्यकर्ते आहेत, पदाधिकारी आहेत त्यांच्या वतीनं या ठिकाणी साकारण्यात येते आहेत. ग्राउंड लेवलला जाऊन आता जसं तुम्ही बघताय बाजूला सुद्धा त्या ठिकाणी जेसीबीच्या माध्यमातून जो कचरा आहे तो स्वच्छ करण्यात आला. इथे प्रचंड कचऱ्याचा ढीग होता. तर या मोहिमेचा खरोखरच वैजापूर वासियांना फायदा होणार का आणि या पद्धतीनं नगरपालिका प्रशासन जे आहेत यामध्ये आपला सहभाग नोंदवणार का, हा एक औत्सुक्याचा विषय आहे.
छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामधील वैजापूर शहर स्वच्छ शहर सुंदर शहर ही भूमिका शिवसेना एकनाथ शिंदे, महायुती, भाजप आणि राष्ट्रवादी अजित पवार दादा गट यांच्या माध्यमातून ही मोहीम जी आहे ती अनेक दिवसांसाठी या ठिकाणी सक्रिय करण्यात येणार आहेत आणि त्याचे आज प्रारंभ आहेत. छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्मारकापासून या प्रारंभाला सुरुवात झालेली आहे आणि जसं पाठीमागे आपण आत्ताच बघितलं, जेसीबी व इतर यंत्रांच्या माध्यमातून स्वच्छ शहर करण्याची ही मोहीम आजपासून जिला सुरुवात झाली आहे. प्रचंड कचरा हटवण्यात आलेला आहे. शिवसेनेचे काही पदाधिकारी आपल्यासोबत आहेत, काय सांगाल, नेमकं मोहिमेची संकल्पना काय होती, नगरपालिका प्रशासनाची भूमिका काय होती आणि ही संकल्पना अंमलात आणण्यासाठी कशा पद्धतीने तुमची यंत्रणा काम करते?
आम्ही आज वैजापूर शहरासाठी माननीय आमदार बोरनारे सर यांच्या नेतृत्वाखाली वैजापूर शहराचं जे महानगरपालिकेत अपुरेसे कर्मचारी असल्यामुळे वैजापूर शहरात खूप अडचणी निर्माण झाल्या होत्या. त्यामुळे आमदार बोरनारे सर यांची संकल संकल्पना वैजापूर शहरात स्वच्छ करण्यासाठी आज आम्ही वैजापूर शहरामध्ये सर्व पदाधिकारी, सर्व कर्मचारी व नगरपालिकेचे कर्मचारी आमच्यासोबत आहे आणि आम्ही वैजापूर शहर एक सुजलम सफलम एकदम स्वच्छ करण्यासाठी आम्ही सगळे एक कंटिन्यू आजपासून पंधरा दिवस वैजापूर शहर स्वच्छ करण्यासाठी सगळे आपले वैजापूरचे नागरिकही असेल, कर्मचारी असेल, सगळे आज म चालू झालेले आहे. तसंच येणाऱ्या जो आपला सण उत्सव आहे, चौदा तारखेला माननीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती आहे आणि तेरा तारखेलाही महात्मा फुले यांची जयंती आहे. त्या निमित्ताने निमित्त साधून वैजापूर शहर एकदम स्वच्छ करण्याचं आम्ही ठरवले आहे.
काय वाटतं वैजापूर शहरामध्ये ही जी भूमिका घेतली आहे याची जी पार्श्वभूमी आहे, जर आपण बघितलं गेलं कित्येक दिवसांपासून प्रसार माध्यमावरती बातम्या येत आहेत की वैजापूर शहरामध्ये कचऱ्याचा ढिगारा साचले आहेत, तरी नगरपालिका प्रशासनाकडून पावलं उचलले गेले नाहीत. शेवटी शिवसेना एकनाथ शिंदे, भाजप आणि राष्ट्रवादी अजित पवार दादा गट या पक्षातील पदाधिकाऱ्यांनी एकत्रित येऊन ही मोहीम हाती घेतली आहे. आमदार प्राध्यापक रमेश बोरनारे आणि माजी आमदार भाऊसाहेब तात्या चिकटगावकर यांच्या प्रमुख नेतृत्वामध्ये ही मोहीम साकारली जाते. खरोखर किती पट यश या मोहिमेला मिळेल?
शंभर टक्के यश मिळेल, कारण स्वतः आमदार साहेबांनी यात जातीनं लक्ष घातलेले आहे. वारंवार प्रयत्न करूनही जर काही जर लोक ऐकत नसेल तर अशा पद्धतीची भूमिका घेतली पाहिजे. तसा अधिकृतरित्या स्वच्छता हा प्रकार काही आमच्या महायुतीच्या लोकांना काही नवीन नाही आहे. या स्वच्छता मोहीम किंवा इतर अशा प्रकारचे अभियान आम्ही नेहमी राबवत असतो आणि आता इथून पुढं थोडासा बदल करून प्रत्येक नागरिकांनी आपल्याच एरियामध्ये किंवा आपल्याच दुकानासमोर जी घाण जमा होती आपणच त्याची जबाबदारी घेऊन स्वच्छतेसाठी मदत करावी. कारण अशा पद्धतीचं जर काही जर आताही आपण बघतोय समोर अशा ठिकाणी जर सगळं काही घाण जमा होत असेल तर त्याच्यातून दुर्गंधी निर्माण होणार आहे आणि त्या दुर्गंधीतून लोकांना वेगवेगळ्या प्रकारचे आजार होणार आहे. त्याच्यामुळे प्रत्येकाने जागरूक होऊन माझी घाण बाहेर गेलीच नाही पाहिजे त्याची जर जबाबदारी घेतली तर मला वाटतं हे सगळ्यात मोठं यश ठरेल.
छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील वैजापूर शहर जर स्वच्छ ठेवायचं असेल तर पहिले सुरुवात आपल्या घरापासून करावी लागणार आहे. प्रत्येक नागरिकांना आपली जबाबदारी आणि शहर स्वच्छतीकरणाची जर मोहीम यामध्ये सहभाग घेतला तर वैजापूर नक्कीच स्वच्छ, सुजलाम आणि सुफलाम शहर बनेल.